इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौरपदी भाजपचे उदय धातुंडे आणि उपमहापौरपदी अनिल डाळ्या यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर दोन्ही पदाधिकाऱ्यांनी सर्वांना विश्वासात घेऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. दरम्यान पहिल्याच इचलकरंजी महापालिकेच्या महापौर उपमहापौर निवडी बिनविरोध होण्यासाठी विरोधी शिवशाहू विकास आघाडीनं सहकार्य केलं.
इचलकरंजी महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपकडून उदय धातुंडे आणि उपमहापौर पदासाठी अनिल डाळ्या यांचे अर्ज दाखल झाले होते. तर तत्पूर्वी शिवशाहू विकास आघाडीकडून महापौर पदासाठी सयाजी चव्हाण आणि उपमहापौर पदासाठी संगीता आलासे यांनी अर्ज दाखल केले होते. पण बिनविरोध निवडीसाठी महायुतीकडून प्रयत्न सुरू झाले. भाजपचे नगरसेवक सहलीहून परतल्यावर नामदार चंद्रकांतदादा पाटील, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह सर्व सदस्य आज अटल बिहारी वाजपेयी चौकातून चालत इचलकरंजी महापालिका सभागृहात आले. त्यावेळी महायुतीच्या सदस्यांनी भगवे फेटे परिधान केले होते. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महापौर उपमहापौर निवडीची पहिली सभा झाली. सभेच्या सुरुवातीलाच शिवशाहू आघाडीचे महापौर पदाचे उमेदवार सयाजी चव्हाण यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी 7 दिवसांचा कालावधी अपेक्षित असताना तो 2 दिवस दिल्याचा आक्षेप नोंदवत महापौर निवडीला स्थगिती देण्याची मागणी केली. पण पीठासन अधिकारी संजय शिंदे यांनी हा आक्षेप फेटाळून महापौर निवड प्रक्रियेला सुरुवात केली. अर्ज छाननीनंतर निवड प्रक्रियेवर आक्षेप घेणारे सयाजी चव्हाण यांनीच महापौर पदासाठीचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे उदय धातुंडे यांची महापौरपदी बिनविरोध निवड झाली. त्यानंतर उपमहापौर पदाच्या निवडणुकीतून संगीता आलासे यांनी अर्ज माघारी घेतल्यानं अनिल डाळ्या यांचीही बिनविरोध निवड झाली. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी इचलकरंजीतील दोन्ही पदांसाठी नावं जाहीर करतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुःखद निधनामुळे ही निवडणूक बिनविरोध करण्याचं आवाहन केलं होतं. त्याला विरोधी शिवशाहू आघाडीनं प्रतिसाद दिल्याचं आज दिसून आलंय. दरम्यान पीठासन अधिकारी संजय शिंदे, आयुक्त पल्लवी पाटील यांनी नूतन महापौर उपमहापौरांचा सत्कार केला. तर शिवसेना शिंदे पक्षाचे गटनेते रवींद्र माने, भाजपचे विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजी शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकसंघपणे प्रयत्न करूया असं सांगितलं. तर शिवशाहू आघाडीचे गटनेते उदयसिंग पाटील यांनी चांगल्या कामाला पाठिंबा आणि बेकायदेशीर कामाला विरोध राहील असं स्पष्ट केलंय. महापौर उदय धातुंडे आणि उपमहापौर अनिल डाळ्या यांनी सर्वांना विश्वासात घेऊन इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली.
65 जणांचा सपोर्ट या माध्यमातून मला आपल्याला इथं लागलेला आहे आणि ही खूप माझ्यासाठी मोठी बाब आहे. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने आपण निवडून आलोय, जे नेते मंडळी आमचे असतील त्या नेते मंडळींचा आदेश आमच्या दोघांच्यासाठी हा अंतिम असणार आहे. जो निधी आपल्याला आणायचा आहे, 4 वर्ष जो निधी मिळालेला नाही तो निधी आपल्याला खेचून आणायचा आहे. पाण्याचा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि पाण्याच्या प्रश्नावर माझी विनंती आहे, कुणीही कसल्याही पद्धतीचं राजकारण करू नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी आपल्या इथं आलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. चुकीचं कुठलंही काम होणार नाही. जे काम होणार आहे हे फक्त लोकहिताचंच काम होणार आहे. कुठल्याही योजना असू देत, कुठलीही कामं असू देत, पाण्याच्या योजना असू देत, कुणाचंही कसलंही काय असू देत, सगळ्यांनी एकत्र राहून सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे.
दरम्यान निवडीनंतर महापौर धातुंडे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत महिलांची संख्याही लक्षणीय होती.